तालुका विधी सेवा समितीकडून विद्यार्थ्यांना कायदेशीर मार्गदर्शन. लाखनी विधी सेवा समितीकडून पोक्सो, सायबर क्राईम वर प्रबोधन. लाखनी तालुका विधी सेवा समितीच्या वतीने मनोहर विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय गुरढा येथील विद्यार्थ्यांसाठी नुकतंच एक महत्त्वपूर्ण कायदेशीर मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पोक्सो कायदा, अमली पदार्थ आणि सायबर क्राईम यासारख्या महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तालुका विधी सेवा समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुधाकर शिवणकर हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याची माहिती देत त्यांचे महत्त्व व विद्यार्थ्यांवरील होणारे परिणाम समजावून सांगितले. यावेळी ॲडव्होकेट युवराज सलामे यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाचे दुष्परिणाम आणि त्यांच्यापासून दूर राहण्याचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले. तसेच आजच्या डिजिटल युगात अत्यंत कळीचा मुद्दा असलेल्या सायबर क्राईम या विषयावर ॲडव्होकेट रवी भुसारी यांनी मार्गदर्शन केले. त्यांनी सायबर गुन्हे कसे टाळावेत आणि ऑनलाईन सुरक्षितता कशी राखावी याबद्दल टिप्स दिल्या. याप्रसंगी प्राचार्य योगराज मांडवटकर यांची विशेष उपस्थिती या कार्यक्रमाला होती. कार्यक्रमाचे संचालन उमेशसिंगनजुडे तर प्रास्ताविक प्राध्यापक उमेश रेपाडे यांनी सादर केले. उपस्थित मान्यवर आणि विद्यार्थ्यांचे आभार प्राध्यापक चंद्रकिरण साखरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जवाहर मुगुसमारे सर, सुभाष गरपडे सर, शोभा अंडेल मॅडम व हिवराज केरझरे यांनी विशेष परिश्रम घेतले.